मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसते, दुसरं वासरू आणि बऱ्यापैकी त्याचा पळ आहे, चांगलं स्पीड आहे त्याला. फायनल घेतलेत किंवा क्वार्टर फायनल आणि जाईल त्या मैदानात गटपास आहे. आज बघूया कुठल्या गावचं वासरू आहे, कारण अं, चांगला पळ आहे त्याचा. कुठल्या गावचं वासरू आहे?
मांगडेवाडी कात्रज पुणे.
हम्म.
अं, अनंत उत्तम मांगडे यांचं वासरू आहे.
हम्म.
वासराचं दुसरं आहे.
हम्म. काय नाव ठेवले ते?
त्याचं नाव माऊली.
तुमचा पण परिचय सांगा.
माझं नाव आकाश अनंत मांगडे, राहणार मांगडेवाडी कात्रज. वासरू आपलंच आहे, घरीच तयार केलेलं आहे. कार्तिक यात्रेतून घेतलं होतं एक दीड वर्षापूर्वी आपण. तेव्हापासून जे पहिल्या मैदानात काढलं त्यावेळेस अं, दोन नंबर केला. त्यानंतर दोन तीन मैदानं गटपास होत होतं. त्यानंतर दात लावलं मग बसूनच होतं. आणि त्या दिवशी सातेवाडीचंच मैदान ना, काजळ काजडला काढलं, गटपास झाला चांगल्या गाड्यात. सेमीला क्वार्टर फायनलला राहिली होती गाडी आणि आज गटपास झाला शहाण्णव मध्ये.
मित्रांनो, ह्या वासराकडे बघितलं तर अं, ज्यावेळेस मोठा लक्षात दुसऱ्या पानात असायचा, मोठा लक्षाची आठवण करून देते. सेम स्ट्रक्चर, कांबळ नाही काय नाही, चेहरा सेम दिसतंय.
हम्म, वासरू घेतानाच अं, म्हणजे आपण बघून घेतलं होतं वडिलांनी. आपल्या वडिलांची पारख चांगली आहे आधीपासूनच, कारण की आपला व्यवसायच पहिला गाय मशीनचा आहे. घरी वडीलोपार्जित गाय मशीनचाच व्यवसाय होता. त्यावेळेस काय शर्यतीची एवढी बैल नव्हती, पण नंतर नंतर मग ते नाद लागत गेला. मग आम्ही लहान असतानाच अं, त्यांनी बैल घेतली होती. पण जरा मध्ये काय आहे, अं, बैल घेतली तरी पण पायऱ्यांचा विषय होता.
हा.
नंतर ही वस्तू घरी तयार झाली. त्यानंतर मग ते तर राहिले सासवडला. त्यानंतर आपला प्रज्वल ड्रायव्हर गुणावरे त्याच्याकडे पाठवलं. त्यानंतर आपला वजीर रूप मांगडेवाडीच्या नावाने एक वजीर, मोठा वजीर पळ होता, तो मध्ये आता एक चार महिन्यापूर्वी एक्सपायर झाला. त्याच्यात नावावर ही गाडी पळते आणि त्यांनीच म्हणजे ह्याला तयार केलेलं वासरू हे. त्यामुळे वासराला आत्ता खालनं पण तळाला किती असलं तरी तळ कोणत्याच बैलाला कमी नाही. म्हणजे आजपर्यंत आम्ही फक्त स्टार्टिंगला एकच मैदानात गाडी बांधली, नंतर काय कधी गाडी बांधली नाही त्याच्यावर. आजही तुम्ही शहाण्णव बघा, चार नंबर तासावर गाडी तळाला बघा वासरू. हे वासराचा परिचय द्यायचं म्हणलं, वासराला पहिल्यापासून अं, घरच्या म्हणजे आपण काय कधी बाकीचं काय केलं नाही. घराला घरी असताना तर तेवढाच पळत आणि बाहेरही तेवढाच.
मित्रांनो, वासराचा पळ त्यांनी जसं सांगितलं की चांगल्या प्रतीचा पळ आहे. आता चांगल्या प्रतीचा पळ आहे तर देखील तुम्ही सांगितलं पायऱ्याला बऱ्याच अडचणी आलेल्या आहेत आतापर्यंत.
बरंच म्हणजे लांबचं नाही, आमच्या जवळच्या माणसांनी पायरा दिलेला नाही असं. म्हणजे आमच्या भागात आमच्या भागात बी जे जवळच्यांना बैलांना बरेच जणांना बैल माहितली. आता हे शेटीत मी त्यांची आणि माझी ओळख नाही, ते प्रज्वलचं आणि त्यांची ओळख आहे. त्यांचा शंभू बैल होतो, पण त्यांचा अजून एक बैल आहे. त्या दिवशी सातव्या आपलं अं, काजडला राहिली त्यावेळेस त्यांचाच ग- बैल होता. आणि आजही गावातलीच गाडी आणली प्रज्वलनी, पण त्यांनी बऱ्याच जणांना फोन केले पण काय आहे, देत नाहीत. किती काय असलं तरी काय जे त्याचं मोठ्याचं मोठ्याला पळते असा विषय होता. आता वासरू पळते तर मी आहे, म्हणजे त्रास नाही काय.
असं
काय वेगळं पण त्याचं काय जाणवलं आतापर्यंत?
वेगळे पण म्हणजे काय, ते शरीरयष्टी पहिल्यापासून तशीच आहे. त्याला दूधच आहे बारक्यापणापासून, दूध पाजायची गरज नाही, कामाला ठेवलं की पितो. आणि अडचण काय नाही, दोन्ही खांदे तुम्ही आणा. दोन्ही त्या दिवशी गट आपण डावीने काढला काजडला आणि सेमीला उजवीने होतो वासरू, त्यामुळे काय अडचण नाही, कुठलाही खांदे येऊ द्या, असं पळे.
शेठ आता ह्या क्षेत्रात अडचणी तर मित्रांनो सगळ्यांना येत असतात, पण अं, त्या अडचणींना मात करून तोंड देऊन बैलगाडा मालक पुढे जात असतात जसं त्यांनी सांगितलं. तरी देखील नाद सगळ्यांचा चालू आहे. बऱ्यापैकी सर्वसामान्य बैलगाडा मालक आहेत किंवा तुमच्यासारखी शहरात राहणारी लोक आहेत, नाद वाढतच चालला.
नाद म्हणजे आम्हाला काय, आम्ही शहराच्या जरी जवळ असलो, आजही गोट्यावर दोन बैल आहेत तिथं पण आपल्या इथं गाय आहे यांच्यासाठी दुधासाठी घेतलेली गिर गाय, आणि म्हशी पण होत्या आपल्या. आता म्हशींचा व्यवसाय कसं शहरात जवळ असल्यावर चाऱ्याची अडचण येते, त्यामुळे म्हशींचा व्यवसाय आपण बंद केला. आता बैल तिथं दोन आहेत, एक गाय आहे दुधासाठी गिरगाय घेतलेली ह्यांना, आणि ते पण आपल्या पार्किंग पार्किंगलाच आहे गोट्याचे असं आहे. त्यानंतर नंतर काय होतं, तिकडनं एवढं लांब पळा आहे ना, आणि ही पोर प्रज्वल जो आहे गुणावऱ्याचा, ते आपल्या विश्वासातले म्हणजे घरातले संबंध आहेत, कधी काय नाही, कधी पेहरा झाल्यावर डायरेक्ट फोन करा की काय मैदानात जायचं नाही, या गटात गाडी आहे. त्यामुळे काय त्याच्यावर विश्वास असल्यामुळे आम्ही पण कधी नाही का बाकीचं काय विचारत नाही त्याला. आजही त्याला ते म्हणलं घर गावातलीच गाडी आहे, ठीक आहे म्हणलं त्याला. उलट मी म्हणलं होतं त्या दिवशी आणलेली गाडी आण, पण त्यांनी तो म्हटला की नाही तो बी बैल चांगलाच पळतो, आपण त्याच्यावर विश्वास ठेवूनच आपण पुढे चाललोय. ह्या क्षेत्रात म्हणजे आता कसं आहे तुम्हालाही माहिती आहे की बरेच जण आहेत देतो देतो म्हणतात आणि उद्या बैल देत नाहीत. बऱ्याच जणांनी आम्हाला असंच केलं. पण आता प्रज्वल जे नियोजन करतो सगळे अंधारातलेच बैल आहे, टॉपचा एकही बैल नाही. त्या दिवशी बी राहिला अंधारातला, ज्यावेळेस दोन नंबर केला सासवडला त्या दिवशी आमचा संग्राम म्हणून बैल आहे पाडाळीचा तो होता, त्या त्याही बैल अंधारातच होता, बैल पळतोय, बैल चांगला आहे पण बैल पळतोय. त्यानंतर तोही तीन चार मैदानं राहिला. असं अंधारातलीच बैल घालून आजपर्यंत नंबरात आहे.
मित्रांनो बघा, अंधारातली बैल घालून नम्रत आहेत म्हणजे त्यालाही भरपूर अं, नियोजन परफेक्ट करायला लागतंय. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण एखादा अंधारातला बैल घालत असतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टी असतात आणि त्यांनी त्या गोष्टींचा अभ्यास केला आणि आज बघताय तुम्ही जाईल तिथे वासरू राहते किंवा गट काढते, जाईल तिथे क्वार्टर फायनल करते, फायनल करते. आता लोकांना काय दिसतं माहिती आहे का शेट, यश तर तुमचं दिसतं की तुम्ही फायनलात राहिलाय किंवा क्वार्टर फायनल राहिलाय, पण त्यामागे कष्ट आणि संघर्ष दिसत नाही.
त्याच्या मागं आमच्या आता प्रत्येक बॅनरवर संघर्षाचं आहे, म्हणजे वेळ ही प्रत्येकाची येते. फक्त काय होतं वासरू थोडंसं म्हणजे अंधारात होतं, आता शहरी भागात असल्यामुळे एवढ्या लांबचे पैरे करणं, आणि आमच्या जवळ बैल भरपूर आहेत. कसं होतं ते म्हणतात वासरू दाबतंय, वासरूच पळत नाही, शिंगच लावतंय. आज तुम्ही बघा खालनं वासरू त्याला त्या दिवशी नव्हतं कमी पडलं, आजही नाही कमी पडलं. निकालात तर वासराचं म्हणजे बोलायचं नाही, म्हणजे गाडी ओढूनच लावतो असं आहे. बैल फक्त त्याला सा शाना पाहिजे, बैल जर लागला तर वासरू म्हणजे कुठल्याही कुठेही तुम्ही आणा. त्या दिवशी आम्ही तसं आणली गाडी, न बेता गाडी आणायची, त्यामुळे गाडी राहतेच. आणि त्याच्याबरोबर विश्वास आहे की ते आत्ता म्हणजे परत त्यांनी ज्या दुसापणातून आता जे त्याचा काळ गेला थोडासा, त्यानंतर परत एकदम रुटीनला आता त्या दिवशी पहिलं मैदान आणलं आम्ही, तिथं राहिला आणि आज गट पास केला.
मित्रांनो बघा, आणि जवान बैलगाडा मालक आहे ती, त्याची व्यसन धरून उभं राहिलेलं आहे. तुम्ही काय वाटतं बैलगाड्या क्षेत्राविषयी?
नाही, काय वाटत नाही त्याला. लहानपणापासून मी त्याला सगळे कष्ट बिष्ट घेतलेले आहेत सगळे पोरांनी आमच्या मांगडेवाडीतले, त्यामुळं काय वाटत नाही.
त्याला आणला त्यावेळेस तो पण बारीक होता.
वस्तादाची सगळं शिक शिकवण आहे वस्तादाची, कसं चालवायचं कसं काय नाही, त्यामुळं काय वाटत नाही.
वस्ताद आलेत का आज?
नाही, घरी आहेत.
हम्म.
मग वस्तादांची शिकवण आहे, काय वाटत नाही. मग या बैलगाडी क्षेत्रात
आता त्यांनी शिकवलं वस्तादाने, पण त्यांच्या कुठनं काय घेतलं की ह्या ह्या गोष्टी आम्ही त्यांच्या कुठनं शिकलो आणि त्या शिकत शिकत बैलगाडा क्षेत्रात नाद करतो.
सगळं शिकलोय, सगळं काय सांगायचं नसतं, काय गोष्टी आपल्यापाशी बी ठेवतात.
हां
सग- सगळं काय सांगायचं नाही, ठेवायचं आपल्यापाशी बी, ज्या वेळेस वेळ येते तेव्हा दाखवायचं.
मित्रांनो बघा, जुन्या काळची लोक होती अशी की सगळ्या गोष्टी आपल्या शिष्याला किंवा पुढच्या माणसाला सांगू सांगत नव्हती. ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेसच करायचे आणि त्यावेळेस यश भेटायचं. आता जसं त्यांनी सांगितलं की कुठल्या कुठल्या गोष्टी सांगायच्या नाही, त्या फक्त आपल्याशी ठेवायच्या, ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेसच करून दाखवायच्या.
आता कसं आहे, अं, तो लहानपणापासून म्हणजे असं एक सात आठ वर्षाचा असन तेव्हापासून बैलांपाशीच येतो. माझ्यापेक्षा जास्त लक्ष, सकाळी खायचं टाकायचं, दुपारी पाणी, संध्याकाळी पाणी, संध्याकाळी खायला टाकायचं, सगळं त्यांच्याकडे. दुधाची सवय पण त्यांनीच लावली त्याला, हळूहळू गमेल्यात पाजायची. ज्यावेळेस बारीक होता त्यावेळेस पहिलं बाटलीने पाजलं, पण नंतर नंतर ते अं, ह्याच्यातच म्हणजे गमेल्यातच प्यायला लागलं. ही त्यांनी सवय लावली त्याला. आणि माझ्यापेक्षा म्हणजे त्यांचं जास्त लक्ष आहे. म्हणजे आमच्या इथं अजून दोघं तिघं आहेत, आरमान म्हणून एक पोरगा आहे, हा इसाक म्हणून आहे, आणि अजून एक दोघं जण छोटी मुलं आहेत, ती त्यांनीच बघितलं सगळं. त्यांनीच सगळं म्हणजे लहानपणापासून त्यांची सवय त्यांना उलट जास्त आहे, माझ्यापेक्षा त्यांना लळा त्यांचा जास्त आहे असं आहे. तो प्रज्वल आहे ड्रायव्हर त्याच्याकडे बस.
मित्रांनो ड्रायव्हर आहे ती, ड्रायव्हर आता तुमच्याकडे असतं म्हणल्यावर तुम्हाला सगळ्या वैशिष्ट्य माहीत आहेत त्याची. काय वेगळं पण आहे वासराच्या पळाचं असेल किंवा स्वभाव वैशिष्ट्य असेल.
वासराचा पळ म्हणजे <clears throat> लय शहाणा पळ आहे आणि अंगावर गाडी असली का नाही म्हणायचं नाही की त्याला मागल म्हणून, फक्त अंगावर गाडी पाहिजे, दोन्ही खाली कुठं नाही अंगावर गाडी असली अंगावली गाडी काय सोडत नाही.
हम्म.
आणि शहाणा पळ एकदम शहाणा पळ खेळ पळतो.
आता कोण नियोजन कोण करते पायऱ्याच?
नियोजन स्वतःच करतो.
आता कॉन्टॅक्ट नंबर काय सांगचाल? पायऱ्याला देणार का वासरू कोणाला कोणी मागितलं तर?
देणार की गरीबाला तर देणार, नक्की देणार.
हा.
हा, आपल्याला ज्यांना दिले दिली नाही ती ना त्यांना नाही देणार, पण ज्यांना आपल्याला दिली ती त्यांना एका शब्दावर देणार आपण.
हा.
मग मागितलं की आपण लिखित देणार एका शब्दावर.
पुन्हा आता कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ब्याण्णव बहात्तर झिरो आठ एकोणनव्वद शहाण्णव.
तुमचं नाव आणि पुन्हा एकदा कॉन्टॅक्ट नंबर.
प्रज्वल ड्रायव्हर गुन्हा का ब्याण्णव बहात्तर झिरो आठ एकोणनव्वद शहाण्णव.
आणि कसा बैल पाहिजे आहे तुम्हाला पायऱ्याला, की बाबा ह्या टाईपचा बैल असला तर आम्ही शंभर टक्के पायरा करू.
बैल आम्हाला कडेचं पाहिजे.
हम्म.
दोन्ही खांदी कडेचा बैल असला दोन्ही खांदी आतनं आम्ही काहीच अडचण नाही आम्हाला.
हम्म.
तर कडेचा बैल पाहिजे. एक खांदी उजवा खान कडं असला तर चालतोय, आणि दोन्ही खांदी कडत असला तर काय अडचणच नाही आम्हाला.
हम्म. मित्रांनो बघा, त्यांनी सांगितलेलं आहे सर्वसामान्य बैलगाडा मालकाचा जरी एखादा पैरा आला किंवा फोन तुम्ही केला तरी शंभर टक्के ते देणार. जर त्यांना जसा पाहिजे असा बैल भेटला शंभर टक्के पैरा देणार. मी शुभेच्छा करतो की तुम्हाला आज ही तुम्ही फायनल राहता आणि इथून पुढेही गुलाल तुम्हाला देत राहील. धन्यवाद.